परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांची काल भेट घेतली. उभय राष्ट्रांमधील संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान लक्सन यांच्या वचनबद्धतेचं जयशंकर यांनी कौतुक केलं. त्यापूर्वी लक्सन यांच्या भारत भेटीचं औचित्य साधून सर्वसमावेशक आणि दोन्ही देशांना फायदेशीर ठरेल अशा भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार करारासाठी चर्चा झाली. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल आणि न्यूझीलंडचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री टॉड मॅकले यांच्यात झालेल्या या बैठकीत या संदर्भातला निर्णय झाला. दोन्ही देशांदरम्यान आर्थिक आणि व्यापारी संबंध मजबूत करण्याच्या दिशेनं महत्त्वपूर्ण भागीदारीचा पाया याद्वारे घालण्यात आला आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान 19 आणि 20 मार्चला मुंबई दौऱ्यावर येणार असून ते उद्योग क्षेत्रातल्या उद्योजकांशी आणि प्रतिनिधींशी संवाद साधतील. न्यूझीलंडमध्ये भारतीय समुदाय तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा वांशिक समुदाय असून कुशल स्थलांतरितांचा सर्वात मोठा स्रोत आहे आणि आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा देखील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा स्रोत आहे, असं सांगत न्यूझीलंडच्या पंतप्रधानांनी भारताचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यामुळे आपल्या या शिष्टमंडळात भारतीय समुदायाचे सदस्य मोठ्या संख्येने आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याचं कामकाज.